सर्वप्रथम सर्वांना मी नमस्कार करते. माझे नाव अक्षरा बाबासाहेब माथने. मी आता 6वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला, गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी व राज्य महाराष्ट्र. मी आज तुम्हाला जिजाबाईबद्दल दोन शब्द सांगणार आहे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कसले अजून, शिवबाची माता भाग्य कसले अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले. ही तर आई जगदंबेचीच कृपा, ही तर आई जगदंबेचीच कृपा. होय होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसा राणी तर वडील लखोजीराव जाधव. माझ्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण झाले. दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली. आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गराणी तर रयतेची गराणी, न्याय निवाडे तर नित्याचेच. असं होतं आमचं बालपण. आम्ही युद्धकलाही शिकलो होतो. त्याचबरोबर आम्ही मुलींची एक फौजही तयार केली होती. आम्ही जेव्हा पहाटे उठून घोड्यावर स्वार करीत जायचो तेव्हा आमच्या गावकुसळातल्या काही बायका नाक मुरडायच्या तर काही म्हणायच्या, या पोरीचं कसं होणार कुणास ठाऊक. पण आम्ही निश्चय केला होता स्वतःबरोबर इतरांचेही रक्षण करण्याचा. आम्ही मराठी, संस्कृत, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो होतो. रामायण, महाभारत बरोबरच कबीरांचे दोहे, नामदेवांच्या गाथा, कुराण, बायबलही वाचले होते. पुढे शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला हत्तीवर बसावे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार घेऊन लढाया कराव्या वाटत होत्या. आम्हाला एकूण 6 अपत्य झाली. पहिले संभाजीराव, नंतर 4 झाली व शेवटचे शिवाजीराजे. ना वाकणार ना झुकणार, ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे, इथे आयाबायांची पूजा केली जाते. हे हिंदवी स्वराज्य आहे, इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागिरी महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले. आम्ही शिवबांवर लहानपणापासूनच चांगले व उत्तम संस्कार केले. त्यांना युद्धकलेत पारंगत केले. त्यांना युद्धकलेत पारंगत केले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखे वागवण्याची शिकवण दिली. स्वराज्य निर्मितीच्या आमच्या या संकल्पनासाठी आम्ही शिवबांना पूर्णपणे तयार करीत होतो, घडवीत होतो. स्वराज्य निर्मित आम्ही शिवरायांना मार्गदर्शन करीत होतो. शिवाजी राजे जेव्हा मोठ्या मोठ्या मोहिमेवर जात तेव्हा आम्ही राज्यकारभारावर लक्ष ठेवत असू. राजांच्या प्रत्येक कठीण प्रसंगात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलो होतो. खंबीरपणे उभे राहिलो होतो. आम्ही त्यांच्या मनात आत्मविश्वास, चातुर्य, संघटन, शौर्य, एकतेचे बीज पेरले होते. एकतेचे बीज पेरले होते. रयतेचे राज्य स्वराज्य निर्माण करण्यास शिवबा यशस्वी झाले होते. आमची स्वराज्य निर्मितीची संकल्पना साकार झाली होती. आम्ही धन्य झालो होतो. आम्ही धन्य झालो होतो. आम्हाला आमच्या जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान मिळाले होते. आता आमचा कार्यकाळ संपत आला होता. आम्ही शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेला पाहून समाधानाने अखेरचे डोळे मिटून घेतले. मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.